काल उद्धव ठाकरे हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावर गेले. तिथे त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली. खरं तर आश्चर्य वाटतं की 2.5 वर्ष वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना ते विसरले होते. त्यांच्या विचारांना देखील त्यांनी तिलांजली दिली होती. परंतु आता त्यांना बाळासाहेब ठाकरे आठवत आहेत, त्याच्यानंतर हिंदुत्व आठवत आहे. आता महाविकास आघाडी ही तुटण्याच्या मार्गावर आहे. जवळजवळ इतिहास जमा ती आता लवकरच होईल. आणि आता पुन्हा फडणवीसांना भेटणं, स्मारक आणि बाळासाहेब ठाकरे आठवणं, आश्चर्य आहे ना की किती लवकर लोक रंग बदलू शकतात. खरं तर स्मारकाला जाण्या अगोदर त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची माफी मागणं अपेक्षित होतं. 2.5 वर्ष त्यांच्या विचारांना तिलांजली दिली, त्याबद्दल त्यांनी माफी मागायला हवी होती.